खासदार pratapravpatilchikhlikar यांच्या गावभेटीने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य. नांदेड लोकसभेचे खासदार pratapravpatilchikhlikar यांनी दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी बिलोली तसेच kundalwadi शहरात येऊन शिवसेना शिंदे गट आणि भाजप कार्यकर्त्यांचा एकत्रित मेळावा घेतला. तसेच 3 कोटी 11 लाख रुपयांच्या कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पणही केले. या प्रसंगी भाजप शिवसेना शिंदे गटाचे स्थानिक सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा सन्मान करण्याची ही नवीन परंपरा असून मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांचा सन्मान तसेच स्टेजवर आपल्यासोबत बसून मान दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये खासदार साहेब तसेच कार्यक्रमाचे आयोजक माजी उपनगराध्यक्ष विठ्ठलरावजी कोटगुलवार यांच्याविषयी गौरवोद्गार काढत आपण चांगला परफॉर्मन्स देऊ असा शब्द दिला आहे. नुकतेच 22 जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम अयोध्या येथे झाला. त्या अनुषंगाने गावात न भूतो न भविष्यती अशी मिरवणूक निघाली होती आणि सर्वसामान्य जनता त्याचे श्रेय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच देत असून त्याचा नक्कीच फायदा भाजपला होणार असे दृश्य दिसत आहे. पाहत रहा आमचा चॅनल REPUBLIC HINDUSTAN. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
स्वागत स्वागत. भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदे गट कार्यकर्ता मेळाव्यानिमित्त या ठिकाणी यांचा सत्कार शेख वहाब करतील. शिवसेनेचे जिल्ह्याचे शिवसेना पुतले करतील. पाटील गुजरीकर यांचा सत्कार रमेश नागुलवार करतील. उमाकांतरावजी गोपछडे यांचा सत्कार राजू खांडे करतील.
गोरडवाडकर.
त्यानंतर आमच्या महिला आघाडीच्या जे सरचिटणीस आहेत जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या, त्यांचाही सत्कार या दुसऱ्या यांचाही सत्कार पप्पूलालजी पांडुरंगजी साहेबांनी त्यांनी सत्कार करावा.
चे विकासाभिमुख खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचा सत्कार सचिन देशमुख, कपिल देशमुख मरखेलकर व डॉक्टर कुडमळा साहेब हे करतील.
प्रतापराव पाटील साहेबांचा खासदार म्हणून मला वाटते 6-7 वेळाची ही त्यांची भेट आहे. एवढे भेट एका गावाला मला वाटते मागच्या कुठल्याही खासदारांनी केलेली नाही. मग ते खतगावकर साहेब असो, चव्हाण साहेब असो, अजून कोणी असो. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर एका गावात लक्ष केंद्रित करून 5-6 वेळेस भेट देणे आणि एका गावासाठी 3 कोटी 11 लाख ही निधी का कमी नाही आहे. एवढं प्रचंड प्रमाणात निधी आपल्याला दिलेला आहे. म्हणून आज आपण लोकार्पण सोहळा, भूमिपूजन आणि कार्यकर्ता मेळावा आपण त्यांच्या उपस्थितीमध्ये ठेवतो आहे, ठेवला आहे. मित्रो, खासदार साहेबांचं काम करण्याची पद्धत मला अतिशय चांगल्या कल्पना आहे, कारण आम्ही सोबत जिल्ह्यामध्ये काम केलं. तडकाफडकी निर्णय घेतात, लटकणं भटकणं अटकणं त्याच्यात अजिबातच नाही आहे. जे मोदी साहेब म्हणतात ना काँग्रेसच्या लोकांकडे आहे, पण साहेबाकडे तो अजिबात नाही. तात्काळ निर्णय. आताच मुस्लिम समाजाच्या वस्तीमध्ये बैठक झाली, समाजाकडून काही अपेक्षा होत्या, कारण साहेब काम करतात म्हणून अपेक्षा प्रचंड वाढल्या. अजून अजून काही लोकांचे निवेदन सर आपल्याकडे येणार आहेत, त्यांची खूप अपेक्षा आपल्याकडून आहे. साहेबांनी येताना मला सांगितलं.
kundalwadi शहरातील मराठवाडा समाजातर्फे साहेबांना ऐकणे निवेदन देण्यात येत आहे. या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणरावजी ठाकरवार साहेब उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करावे. लक्ष्मण ठाकूरवार साहेबांना विनंती करतो.
3.5 कोटी रुपये निधी देण्यात आलेला आहे. त्या निधीचं लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने आज झालेला आहे. या सोहळ्याला उपस्थित सन्माननीय नांदेड जिल्ह्याचे या ठिकाणी सांगू इच्छितो. भारतीय जनता
भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष कमी आहे. भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष राज खांडरे, भाजप ओबीसी शहराध्यक्ष सुरेश वाहेवार, भाजप महिला शहराध्यक्ष संध्याताई वाहेवार, अल्पसंख्याक शहराध्यक्ष सुरेश कपाळे, महिला शहराध्यक्ष शेख पटकन समोर यायचं. भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष मोहन जायवार, भाजप भरत सुलताना रियाज, भाजप मच्छीमार. मोठ्या प्रमाणावर आपण संघटनेमध्ये काम करण्यासाठी युवकांची निवड केलेली आहे. निवड याच्यासाठी केलेली आहे की ह्या वर्षभरात 3 वेळेस आपली निवडणुका होणार आहेत, लोकसभा, विधानसभा, नगरपालिका. यामध्ये सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी आपल्या सर्व तर खासदार साहेबांच्या हस्ते तुमचा सत्कार होतोय, प्रवेश केल्याबद्दल सत्कार होतोय आणि सगळे तरुण वर्ग आहेत, त्यामुळे तुम्हाला काम करायची संधी भरपूर आहे. आता
युवा मोर्चा
kundalwadi भाजप युवा मोर्चा शहर अध्यक्षपदी राजू अशोकराव खांडरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राजू अशोक खांडरे समोर यावं, पत्र द्यायचे साहेबांच्या हस्ते. या समोर या खांडरे, समोर या, पटकन या समोर.
राजू, ते जाऊ दे, ते जाऊ दे.
आहेत आहेत बसण्याचं काय अडचण नाही.
दिगंबर
सत्कार स्वीकार करावा.
कोटी कोटी शुभेच्छा ह्या ठिकाणी व्यक्त करतो. kundalwadi भाजपा शिवसेना महायुतीच्या या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष
विठ्ठलरावजी कुडमुळवार साहेब असेल, आमच्या kundalwadi शहरातील नागरिकांना हे ठाऊक आहे की kundalwadi परिसराचा विकास कोण करतील असते, कोण करेल तर हे आमचे नेते मंडळी करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या कुंडलवाडीचा जो ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न होता तो सुद्धा आमचे माजी आमदार साबणे साहेबांनी मार्गी लावलेला आहे, बस स्टँडचा ऐकणे मार्गी लावलेला आहे. हे सर्व ऐकणे नागरिकांना माहीत आहे. आपली वार नक्कीच 400 पार होणारच आहे. आणि मोदी साहेब आणि आमचे जिल्ह्याचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांचे मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी चिखलीकर साहेबांना फिर एक बार ऐकणे आम्हाला लोकसभेत पाठविणार आहे. आम्ही हे सर्व निश्चित केलेलं आहे. त्यानंतर मी या ठिकाणी उपस्थित असलेले
शिवसेना शिंदे गटांचा कार्यकर्ता मेळावा आयोजित केला आहे व विविध विकास कामांचे भूमिपूजन या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आमचे
त्या निधीचं 3 कोटी 11 लाख त्याचं लोकार्पण करणे आणि काही कामांचं भूमिपूजन करण्यासाठी आयोजित करण्यात आले.
लेकर साहेब यांच्या शुभ हस्ते अनेक शुभारंभ, उद्घाटन कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि यानंतर या ठिकाणी हा कार्यकर्ता मेळावा.